नमस्कार मित्रांनो, वैदिक ज्योतिषात रुद्राक्षाचे खूप महत्त्व आहे. राशीनुसार रुद्राक्ष धारण केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि व्यक्तीला जीवनात दुःख आणि संकटाचा सामना करावा लागत नाही. राशीनुसार रुद्राक्ष धारण केल्याने व्यक्तीचे नशीब उजळते आणि तो जीवनातील आव्हानांना घाबरत नाही. रुद्राक्ष जीवनातील सर्व अडचणीशी लढण्यास मदत करतो आणि लोकांच्या जीवनात संपत्ती, समृद्धी आणि आनंद आणतो. जर आपण आपल्या राशीनुसार रुद्राक्ष धारण केले तर अशुभ ग्रहाचा प्रभाव बऱ्याच प्रमाणात कमी होऊ शकतो. चला तर जाणून घेऊया कोणत्या राशीच्या व्यक्तीने कोणता रुद्राक्ष धारण करावा. रुद्राक्ष म्हणजे रुद्राचा अर्थ शंकरांचं अंश, म्हणजे भगवान शंकराचे डोळे. रुद्राक्षाची उत्पत्ती भगवान शंकराच्या अश्रूतून झाली असे मानले जाते. कठोर तपश्चर्येनंतर जेव्हा त्यांनी डोळे उघडले तेव्हा त्यांच्या डोळ्यातून जमिनीवर पडलेल्या अश्रूमधून रुद्राक्षाची उत्पत्ती झाली. रुद्राक्षाला हिंदू धर्मग्रंथात अनन्यसाधारण महत्त्व आहे. मेंदूचे विकार व अपस्माराचे झटके या विकारावर तो औषध म्हणून उपयोगी आहे. ही फळे झाडावर पिकून थंडीत खाली पडतात. आतील बी रुद्राक्ष म्हणून ओळखली जाते. रुद्राक्षाचा रंग तांबूस असतो आणि तो पक्का असतो. उच्च रक्तदाब नियंत्रणासाठी व मानसिक आरोग्यासाठी रुद्राक्ष अंगावर माळेच्या रूपात परिधान केला जातो. अध्यात्मात रुद्राक्षाला विशेष महत्त्व आहे. रुद्राक्षाचे प्रकार: दोन मुखी रुद्राक्ष, तीन मुखी रुद्राक्ष, चतुर्मुखी रुद्राक्ष, पंचमुखी रुद्राक्ष, सहामुखी रुद्राक्ष, सप्तमुखी रुद्राक्ष, अष्टमुखी रुद्राक्ष, नवमुखी रुद्राक्ष, दशमुखी रुद्राक्ष, एकादशमुखी रुद्राक्ष, द्वादशमुखी रुद्राक्ष, त्रयोदशीमुख रुद्राक्ष, चतुर्दशीमुख रुद्राक्ष. रुद्राक्ष परिधान करण्याचे नियम. स्मशानभूमीत रुद्राक्षाची माला किंवा रुद्राक्ष कोणत्याही रूपात धारण करून स्मशानभूमीत जाऊ नये. स्मशानभूमी अपवित्र जागा आहे, त्यामुळे तेथे दैवी शक्ती असलेला रुद्राक्ष नेऊ नये. एका व्यक्तीने धारण केलेला रुद्राक्ष पुन्हा दुसऱ्या व्यक्तीने कधीही धारण करू नये. रुद्राक्षाची माळ परिधान करताना त्यातील मणी विषम संख्येचे असावेत याची विशेष काळजी घ्या. लक्षात ठेवा की ही रुद्राक्ष माळ सत्तावीस मण्यापेक्षा कमी नसावी. धाग्याव्यतिरिक्त रुद्राक्ष चांदी किंवा सोन्यामध्ये जडवून देखील धारण करता येतो. रुद्राक्ष कधी काळ्या धाग्यात धारण करू नये, त्याऐवजी ते लाल किंवा पिवळ्या रंगाच्या धाग्यामध्ये गुंफणे शुभ मानले जाते.
रुद्राक्ष अत्यंत पवित्र मानला जातो. त्याला अशुद्ध हातांनी स्पर्श करू नये. सकाळी रुद्राक्ष धारण केल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी रुद्राक्ष उतरवताना रुद्राक्ष मंत्र आणि रुद्राक्ष उत्तयन मंत्राचा नऊ वेळा जप करावा. मयताच्या घरी ज्या ठिकाणी कोणाचा मृत्यू झाला असेल त्या ठिकाणी रुद्राक्ष धारण करून जाऊ नका. तुमच्या घरात एखाद्या नातेवाईकाचा मृत्यू झाला असेल तर रुद्राक्ष उतरवून योग्य ठिकाणी ठेवा, मगच त्या घरी प्रवेश. शौचालय. शौचालयात रुद्राक्ष घालून जाणे अवैध मानले जाते. ती पवित्र जागा नसल्याने तेथे रुद्राक्ष घेऊन जाणे चुकीचे असल्याचे शास्त्र सांगते. दारू, मांसाहार करताना जेव्हा तुम्ही मांसाहार करत असता किंवा नशा करत असता तेव्हा रुद्राक्ष बाजूला काढून ठेवा. बाळाला पाहताना जेव्हा नुकतेच एखाद्या बाळाचा जन्म झाला आहे तर त्याला घेताना, त्याला पाहताना रुद्राक्ष धारण करू नये. हॉस्पिटलसारख्या ठिकाणी रुद्राक्ष घालून गेल्याने त्याची पॉझिटिव्ह ऊर्जा संपते. झोपण्यापूर्वी, झोपायला जाण्याआधी गळ्यात, हातात असलेला रुद्राक्ष काढून ठेवावा. तसे केल्यास त्यातून तुम्हाला मिळणारी ऊर्जा टिकून राहते. रुद्राक्ष धारण करताना काय करावे? रुद्राक्ष धारण करताना भगवान महादेवाला प्रसन्न करण्यासाठी Om Namah Shivay या मंत्राचा अवश्य जप करा. रुद्राक्ष नेहमी आंघोळीनंतर धारण करावा. राशीनुसार कोणता रुद्राक्ष घालावा? मेष, कर्क, तूळ, मकर, कुंभ लग्नावर रुद्राक्ष धारण करणे अधिक श्रेयस्कर ठरते. याविषयी मेष राशीच्या व्यक्तींनी त्रिमुखी धारण करावा. वृषभ राशीच्या व्यक्तींनी षण्मुख धारण करावा. मिथुन राशीच्या व्यक्तींनी चारमुखी धारण करावा. कर्क राशीच्या व्यक्तींनी दोनमुखी धारण करावा. सिंह राशीच्या व्यक्तींनी एकमुखी बारामुखी धारण करावा. कन्या राशीच्या व्यक्तींनी चारमुखी रुद्राक्ष घालावा. तूळ राशीच्या व्यक्तींनी षण्मुख धारण करावा. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी त्रिमुखी धारण करावा. धनु राशीच्या व्यक्तींनी पाचमुखी धारण करावा. मकर राशीच्या व्यक्तींनी सातमुखी धारण करावा. कुंभ राशीच्या व्यक्तींनी सातमुखी आणि मीन राशीच्या व्यक्तींनी पाचमुखी रुद्राक्ष धारण करावे. मात्र यापूर्वी तज्ज्ञ व्यक्तीचा सल्ला घ्यावा असे सांगितले जाते. कसा असतो रुधिर वृक्ष? रुद्राक्षाच्या वृक्षालाच रुधिर वृक्ष असे म्हणतात. खरा रुद्राक्ष कसा ओळखावा? खरा रुद्राक्ष ओळखण्याची पद्धत तुलनेने सोपी आणि सरळ आहे. पूर्णपणे पिकलेले रुद्राक्ष कुठल्याही आकाराचे असले तरी पाण्यात टाकल्यावर बुडते. पाण्यामध्ये पटकन बुडणारे रुद्राक्ष हे अस्सल आहे याची खात्री बाळगायला हरकत नाही.
जे पाण्यात हळुवारपणे बुडेल ते खोटे अथवा हलक्या दर्जाचे समजावे. रुद्राक्ष हा प्रामुख्याने गोल असतो. तो दिसायला काटेरी असला तरी ते काटे बोथट, खडबडीत, त्याचे काठिण्य भरपूर असते. खऱ्या रुद्राक्षाला कीड लागत नाही असे सांगितले जाते. रुद्राक्ष धारण करण्यासाठी वय, धर्म, जात, लिंग, देश इत्यादी नाहीत. रुद्राक्षाचे पावित्र्य नेहमी राखायचे असते. त्यामुळे रुद्राक्षाची माळ झोपताना अथवा शरीर संबंध ठेवताना वापरू नये. रुद्राक्षाची माळ घालून मृताजवळ जाऊ नये. कोणत्याही कारणाने रुद्राक्षाची माळ अशुद्ध झाली तर ती दुधाने धुवून घेऊन श्रद्धापूर्वक तिची पूजा करावी व Om Namah Shivay या मंत्राचा एकशे आठ एवढा जप करावा व नंतर रुद्राक्ष माळ धारण करावी. श्रावण महिना हा भगवान शंकराचा आवडता महिना आहे. श्रावण महिन्यात रुद्राक्ष धारण केल्याने मानसिक तणाव दूर होतो. असे केल्याने हृदयाशी संबंधित समस्या दूर होतात. रुद्राक्ष धारण केल्याने जीवनातील नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मकता पसरते. पंचमुखी रुद्राक्ष धारण केल्याने आरोग्य चांगले राहते. पंचमुखी रुद्राक्ष माळ गळ्यात घातल्याने होतात मोठे फायदे. रुद्राक्ष माळ घातल्याने अचानक मृत्यू येणे टळते. बृहस्पतीचा वाईट प्रभाव कमी होतो. रुद्राक्ष माळ घातल्याने मन एकाग्र होते. रुद्राक्ष माळ ज्ञान, शक्ती, भाग्य मिळवून देते. धन समृद्धी मिळवण्यासाठी रुद्राक्ष माळा घातली जाते. रुद्राक्ष माळा घातल्याने साक्षात महादेवाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असतो. रुद्राक्ष लाल किंवा पिवळ्या धाग्यामधील असावे. रुद्राक्ष हे पौर्णिमा, अमावस्या किंवा सोमवारी धारण करावे, श्रेष्ठ मानले गेले आहे. अभ्यासामध्ये एकाग्रतेसाठी पाचमुखी रुद्राक्ष वापरावे. रागावर नियंत्रणासाठी पाचमुखी रुद्राक्ष ज्याच्या मध्यभागी एकमुखी रुद्राक्ष असलेले वापरावे. माहिती आवडली असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.